पाकिस्तानवर भारताने केलेल्या बॉम्ब हल्ल्याचा जल्लोष. डोंबिवली शिवसेना मध्यवर्ती शाखेच्या बाहेर आमदार राजेश मोरे यांच्या पुढाकाराने शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला. भारत देशाने मध्यरात्री पाकिस्तानात नऊ ठिकाणी मिशन सिंदूरने मिसाईल बॉम्ब हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवादी अतिरेक्यांवर हल्ला करून जवळपास पन्नास अतिरेक्यांचा खातमा केला. या बातमीने देशात जल्लोष केला जात आहे. दुसरीकडे आज सायंकाळी चार वाजता मॉक ड्रिल देशासह संपूर्ण राज्यात लढाईच्या पूर्वतयारीची सराव केला जाणार आहे. याचे नागरिकांना प्रात्यक्षिक दाखविले जाणार आहे. दरम्यान डोंबिवली मध्यवर्ती शाखेच्या वतीने कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे तसेच शिवसेना पदाधिकारी राजेश कदम यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानात अतिरेक्यांवर नऊ ठिकाणी भारताने हल्ला करून पन्नास अतिरेक्यांना ठार केले. याबद्दल जल्लोष साजरा केला. शिवसैनिकांनी पाकिस्तानाचा झेंडा पायथडीत उडवून पाकिस्तानाला त्याची जागा दाखवून दिली आहे. पाकिस्तानातील दहशतवादी अतिरेक्यांनी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे भ्याड हल्ला करून दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांचा बळी घेतला होता. त्या वृत्तीचा आज भारताने बदला घेऊन पाकिस्तानी अतिरेक्यांना जशास तसे उत्तर दिले आहे.
संवेदनशील हा आपला भारत देश आहे. आणि जिथे हमला झाला तो फक्त आणि फक्त टेररिस्ट एरिया होता, कुठलाही लोकल एरिया अजून तिकडे झालेला नाही आहे. परंतु हा फेज वन आहे आणि आज हे हातात आम्ही हे जे कुंकू घेऊन फिरतोय, हे आम्हाला एकच सांगायचं आहे देशातल्या देशाबाहेरील संपूर्ण आतंकवाद्यांना की आमच्या बहिणींचा एक एक कुंकू तुम्ही पुसलं, एका कुंकुवाचा हिशोब आम्ही शंभर कुंकू पुसून घेतले आणि या सहन करणार नाही.
लक्षात घ्या, आपल्या या काश्मीरमध्ये पहलगाम येथे पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी आपल्या पर्यटक पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. नुसता भारताने निषेध नाही केला तर संपूर्ण जगाने त्याचा निषेध केला. आणि वारंवार वारंवार सैनिकांवर पाकिस्तान हल्ले करत होता, पण कधीतरी पाकिस्तान सुधरेल, पाकिस्तान सुधरेल, पण पाकिस्तान कुठल्याही प्रकारचं सुधारायला तयार नाही.
और आतंकवाद का बदला हम आतंकवाद से ही लेंगे.
मग आज भारताचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि भारताचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शहा साहेब या दोन्ही मंडळींनी आणि संपूर्ण जे इथल्या मंत्रिमंडळ असतील, संपूर्ण अ, त्यांचे पदाधिकारी असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा वापरला आणि अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणी हल्ला केला आणि त्या अतिरेक्यांचा नायनाट केला.
खऱ्या अर्थाने बदला घेतला गेला. पहलगाम हल्ल्याचा बदला. त्यांनी आम्हाला धर्म विचारून मारलं होतं. हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे बाजूला, त्यांना एक आतंक माजवाय म्हणजे आतंक पसरवायचा होता आणि त्यांनी तो प्रयत्न केला, परंतु त्यांचा प्रयत्न किती असफल झाला ते आज त्यांच्या या नऊ स्ट्राईकवरून कळलं असेल की त्यांनी आम्हाला छेडायचा प्रयत्न केला, आम्ही त्यांना घरात घुसून मारायचं दाखवून दिलं.
फक्त एक त्याच्यात वाचला, हे तो पण वाचू शकत नाही, कारण तो पहिला गेला पाहिजे. आणि शेवटला तुम्हाला मौतच आहे, लक्षात घ्या. हा भारत आहे, भारत देश एकदा ठरवला तर घरात घुसून तर आम्ही मारतो, तुम्ही बघितलं असेल.
तुम्ही आम्हाला एवढं जरी छेडलं तर तुमच्या कुठलाही ठिकाण असं आम्ही ठेवणार नाही की ते बेचिराग झाल्याशिवाय राहणार नाही.
आता परत कराचीला पण यायला वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेवा.
भारतीय सैनिकांना एवढं पाकिस्तानने कुठे ना कुठे लोकांच्या, निष्पाप लोकांना त्यांचं सिंदूर पुसण्याचा तुम्ही प्रयत्न केला.
पाकिस्तान अतिशय मोठी चूक केली. सिंदूर पुसण्याचं काम सन्माननीय या सिंदूर पुसण्याचं काम या अतिरेक्यांनी पाकिस्तान केलेलं आहे.
हा सिंदूर की कीमत तुम क्या जानो पाकिस्तान के शरीफ बाबू, इसकी कीमत आज आपको समझ में आई होगी कि इस सिंदूर की कीमत क्या होती है.
त्याचा आज निषेध म्हणून आणि आज त्यांचा आम्ही आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही मनापासून अभिनंदन
आज भारताने, भारतीय सैनिकाने, पंतप्रधान मोदी साहेबांनी दाखवून दिलं की भारतीयाची ताकद आज सरकारच्या मागे, सैनिकांच्या मागे आम्ही सर्व भारतीय पूर्ण ताकदीनिशी आहोत आणि आज दाखवून देणार आहोत. आणि हा आनंद त्याच्यासाठी आहे, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आहे.